नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. शिवसेनेसाठी आनंदाची बातमी अखेर आली समोर. शिवसेनेत आणखीन एका बड्या नेत्याचा झाला पक्षप्रवेश. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. गेल्या अनेक दिवसापासून uddhav thackeray आणि eknath shinde यांच्या शिवसेनेत बड्या नेत्याचा पक्षप्रवेश सुरू झाला आहे. कधी uddhav thackeray हे eknath shinde यांच्या पक्षातील नेत्यांना आपल्या पक्षात प्रवेश देऊन त्यांना रसद पुरवून त्यांची ताकद वाढवताना दिसत आहेत, तर कधी eknath shinde हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील बड्या नेत्यांना आपल्याकडे ओढून त्यांना ताकद देत आहेत. पण या पक्षप्रवेशासाठी लागलेल्या रांगावरून eknath shinde यांचे पारडे जड असल्याचंही चित्र पाहावयास मिळत आहे. आजही असाच मोठा पक्षप्रवेश हा eknath shinde यांच्या शिवसेनेत झाल्याचं दिसून येत आहे. कोकणातील श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी Congress sharad pawar गटाचे जिल्हा प्रमुख अनिल नवगणे यांनी आज शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांचे पक्षात स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. श्री नवगणे यांच्यासह विधानसभा क्षेत्र संघटक रवींद्र लाड, युवासेना तालुका अध्यक्ष रणजित मालोरे, तालुका प्रमुख नितीन साळवी, जिल्हा परिषद सदस्य स्वाती नवगणे, कानू पिंगळे, लता मुंडे तसेच माणगाव म्हसाळा तळे गावातील असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. त्यासोबतच सरसेनापती हबीबराव मोहिते चित्रपटाचे निर्माते संदीप मोहिते पाटील, मनसे शहर उपाध्यक्ष हेमंत बत्ते, मनसे विद्यार्थी सेनेचे मोहिते पाटील, शिवाजीनगरचे उपाध्यक्ष विशाल पवार, मनसेचे शाखाध्यक्ष प्रणव जोशी, राजेंद्र बेंद्रे, रणजित ढंगे पाटील आणि इतर पदाधिकाऱ्यांचा समावेश होता. यावेळी मंत्री भरत शेठ गोगावले, आमदार महेंद्र थोरवे, आमदार तुकाराम काते, माजी नगरसेविका सुवर्णा कारंजे आणि शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.